वडवणीमधून दोनशे गाड्यांचा ताफा वडीगोद्री येथील ओबीसी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी रवाना झाला आहे. यामध्ये हजारोच्या संख्येने ओबीसी बांधव सामील झाले आहे. सदरील गाड्यांचा ताफा आज गुरुवार दिनांक वीस जून रोजी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान रवाना झाला आहे. याचे नेतृत्व बाबरी मुंडे यांच्यासह अनेक नागरिक देखील उपस्थित होते. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठाला आरक्षण द्या, तसेच ओबीसीच्या आरक्षणामधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये अशी स्पष्ट भूमिका घेत प्राध्यापक लक्ष्मण हाके हे वडीगोद्री येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांनाच पाठिंबा देण्यासाठी बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातून तब्बल दोनशे गाड्यांचा ताफा वडीगोद्री ओबीसी उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी रवाना झाला आहे.
आपण पाहिलं की त्या ठिकाणी मुख्यमंत्री गेले, उपमुख्यमंत्री गेले, सर्व मंत्रिमंडळ त्या आंतरवाली सराटीमध्ये गेले आणि त्या ठिकाणून एक किलोमीटर अंतरावर अ, हे हाके सर आणि अ, वाघमोरे सर हे दोन उपोषण करते. आमच्या महाराष्ट्राचे वाघ आहेत ते. खरोखरच गेले आठ दिवसापासून ते उपोषण करीत आहेत आणि त्यांच्यामध्ये तुम्ही पाहिलं पूर्वीचे जे उपोषण करते त्यांच्यामध्ये काय बोलण्याची भाषा होती आणि हे हाके सर हे एक हुशार आणि ज्या सुसज्जपणा, सुसंस्कृतपणा त्यांच्यातून पूर्ण महाराष्ट्राला दिसून येतोय. अभ्यास पूर्ण नेतृत्व आहे, जेणेकरून त्यांना पूर्ण ह्याचा अभ्यास आहे. असा दांडगा अभ्यास असणारा एक आमच्या ओबीसीचा वाघ त्या ठिकाणी आठ दिवस झाला लढा देतोय. आणि तुम्ही पाहिलं का त्याच्या घरच्यांनी जवळजवळ आठ दिवसापासून अ, चूल पेटवलेली नाही की आमचा मुलगा त्या ठिकाणी उपोषण करतोय आणि तो जीवाशी प्राणाशी अ, बाजी मारतोय आणि त्याच अनुषंगाने महाराष्ट्रातला पूर्ण ओबीसी या ठिकाणी पेटून उठलेला आहे आणि ही पेटून उठलेली मशाल या ठिकाणी निश्चितपणे ज्या जे पुढचे विरोधक मागत आहेत की ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, त्या ओबीसीतून आरक्षण यांना मिळणं अजिबात नाही पाहिजे, यासाठी आमचा लढा आहे. आम्ही म्हणतो त्यांना की तुम्ही तुमचं वेगळं आरक्षण घ्या, परंतु यांचा हट्ट आहे की ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे.
एक प्रश्न विचारतोय, संपूर्ण ओबीसी समाज एकत्रित झालाय असं वाटतंय?
नव्याण्णव टक्के नाही, शंभर टक्के ह्यावेळेस ओबीसी एकत्र झालेला आहे. पूर्ण महाराष्ट्रातून आज तुम्ही बघता की आमच्या वडवणी तालुक्यातून दोनशे गाड्या निघल्यात.
अशा प्रकारे ओबीसी बांधव आक्रमक झाले होते.